किती पन्नास
किती हो का बरं
पन्नास
कधीपासून पन्नास झाली कधीपासून पन्नास झाली हा?
पन्नास राहतात
कधीपासून आहे कधीपासून पन्नास आहे
वीस रुपये पार्किंग आहे मला एवढं माहिती हा
वीस रुपये डेलीचे आहे का अरे डेलीचे
नाही हे पन्नास कसं काय मागू लागले
म्हणजे भाविकांना लुटायचं का आपण
डेलीचे सांगा
नहीं ये पावती के पावती का फोटो निकालो ये खैरे साहब को भेजाना है अपने को
हम्म.
द्या.
काऊन तर तुमची फिल्म बनवायचीच होती मला
कधीपासून झालं पन्नास
प- पन्नास कधीपासून आहे भाऊ नाही तू देतो ना भाऊ ती मला कशाला
ते मालक पडेल दादा सोबत मी कामाला आहे दादा
पावती तुझ हा
पन्नास का ठीक आहे ना मी व्हिडिओ बनवलाय तुझा करून टाकतो अपलोड तुझं
ते मालकने दिलेले पावती मी फाडायचे हा बरोबर मी कामाला आहे दादा
ठीक है ना
कामाला ना हा.
ते फेसबुक पे चालू आहे
खुलताबाद में पचास रुपए की पावती दी जाएगी
हा बीस रुपये की पावती बीस रुपये जास्त पसंत रे
भाविकांची लूट.
वीस रुपये दे उसको वी- वीस वाली वीस रुपये देईल मी तुला वीसच्या
डालो डालो
बरं चालेल
वरती देणार नाही
हम्म.
वीस द्या
आणि हे फेसबुकवर टाकतोय म्हणा
दादा ना दादा मला काय मी कामाला आहे दादा
बिलकुल बिलकुल हे असं लुटायचे काम नका करू ना तर कोण आहे मालक तुझं
आपल्याला जे मालकने सांगितलं ते करत आहे ते मालक ते भाऊला बी माहिती आहे हा
वो आहे पण कसं
मग नेहमी नेहमी असं कशाला वाट टाकायचं
नाही ते भाऊला बी माहिती आहे ते भाऊ बी आलेले डबल बी आलेले त्यांना
नाही ते पण
मग?
माहिती आहे
मी काय म्हणतो आता ही पावती आहे ना संजय नाही
नाही तुम्ही सांगून द्यायचे डेलीचे आहे ना
नाही हे सगळ्यांना मी सगळ्यांना टॅग करून सगळ्यांना हे
नाही स- संजय सिरसाटकडे पण जाणार आहे, सगळ्याकडे जाणार आहे
बरोबर आहे.
चॅरिटी ऑफिसला पण टॅग करतो चॅरिटीला पण टाकतो
हा चॅरिटीला चॅरिटीला पण आम्ही ही पावती टाकणार आहे हा
चालन ते मालक पाहिजे आपण थोडी भाऊ आपण जे कामाला ठेवले ते पावती घेऊन टाकलं नाही
नाही पावती राहू दे ना आता.
नहीं बीस दिए उसको
नाही ते पन्नासचे मी मा- मी भाडे ना
एक मिनट ये इसका फोटो निकालो तुम ये लो, इसका वीडियो निकालो
फोटो निकालो चॅरिटी में भेज दो यार वो
बरं चाल
हाँ ये पचास की पावती मांग रहे थे अपने को.
जैसा जैसा इन्होंने इन्होंने जो पचास रुपए की जो फाईन बंद करे ही जी पावती बंद झाली कशामुळे झाली माहिती तुला
बरं बरं
मला वीसची पावती दे.
कशामुळे झाली चॅरिटी चॅरिटीने कंप्लेंट केलेली मंदिरची हा आता ही पार्किंगची कंप्लेंट आता दुसरी
ते मला माहिती आहे. आपल्याला माहिती आहे चालेल ते आपण कामाला आहे जरा चारशे रुपये त्याला
ठीक है ना
दे वीसची पावती दे
ते कुठे हा देतो
वीसची पावती दे मला. दे बनाना वाला हम्म
अपना मशीन निकाल के ये कर रहा हूँ लो इसका फोटो निकालो हा नंबर टाका नंबर टाका हा नंबर टाका तुम्ही
हम्म ठीक है ठीक है सर
हा आता काढून घ्या एक चांगला सेल्फी
हाँ ना
मशीन में से फोटो निकाल के दे रहा वो मशीन आप निकाले उन्होंने चॅरिटी ऑफिस में एक लेटर के साथ देते इसको
कल कल जाएंगे ना कल जाएंगे
हा त्याचा बी सेल्फी घ्या.
तू जितका माजू लागला ना भैया हे सगळं जाणार आहे भैया हा म्हणजे तुम्ही यांना जास्त हे नका करू.
चॅरिटीला जाणार ही कंप्लेंट
पैसे.
गेले गेले तिथे.
त्यांना घेतली.